ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. नवरात्र उत्सवाची उत्साहवर्धक सुरुवात नाशिकच्या ग्रामदेवता श्री कालिका देवीच्या मंदिरात झाली आहे. जिल्हाधिकारी जलज शर्मा आणि महापालिका आयुक्त सौ मनीषा खत्री यांच्या हस्ते विधिवत घटस्थापना आणि देवीपूजन करण्यात आलं. प्रशासनाच्या वतीनं संपूर्ण मंदिर परिसरात स्वच्छता, विद्युत रोषणाई आणि भाविकांच्या सोयीसाठी पाण्याची आणि रांगेची व्यवस्था करण्यात आली आहे. दरम्यान नवरात्र उत्सव आणि धार्मिक प्रवचनांचं आयोजन करण्यात आलं आहे. भाविकांची मोठ्या प्रमाणावरती गर्दी या ठिकाणी होते, त्यामुळे पोलीस स्वयंसेवकांची मदत घेऊन सुरक्षेची तसेच वाहतूक नियंत्रणाची व्यवस्था चोखपणे ठेवण्यात आली आहे. महापालिकेच्या वतीनं भाविकांना प्लॅस्टिक मुक्त परिसर राखण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. मंदिराच्या परिसरात वैद्यकीय केंद्र देखील कार्यान्वित करण्यात आले आहेत.
हं. आज अ, आधी तर माझा हा सौभाग्य आहे की मला इथे येण्याची संधी मिळाली, माताचे माताचे दर्शन मिळाले, इथे पूजा करण्याची आम्हाला संधी मिळाली आणि आम्ही हीच प्रार्थना केली की सगळे नाशिककरांचा अ, त्यांच्या जे अ, आपला नाशिक जे आहे ते समृद्धीकडे आता आपण अ, पळू आणि खूप चांगल्या प्रकारचे इथे आपले काम करू आणि अ, लोकांचे सहभाग घेऊन काम करू आणि शासन आपली जे नाशिककर आहे, जेवढी जनता आहे, सगळ्यांचा जे मत आहे त्यांच्याप्रमाणे आपण त्यांच्यासाठी त्या त्यांना सेवा देऊ. हीच संधी आम्हाला अजून भरपूर वर्ष मिळावी अशी मी माताला विनंती केली.
आगामी कुंभमेळा आहे आणि
आगामी सिंहस्थ कुंभमेळ्या निमित्ताने आमची हीच प्रार्थना आहे की आपला कुठलेही अशा नेगेटिव्ह इन्सिडेंटमध्ये न पडता आपला सिंहस्थ पूर्ण झाला पाहिजे, सुपूर्दपणे आपण ते पार पाडू अशी मी माताला प्रार्थना केली.
शहरासाठी, जिल्ह्यासाठी काय प्रार्थना केली?
आज सर्वांना माहीत आहे की नवरात्रीच्या जे पावन उत्सव असते त्याची सुरुवात झालेली आहे आणि पूर्ण देशामध्ये नवरात्रे जे आहे ते खूप उत्साहाने साजरे केले जातात. महाराष्ट्रामध्ये आणि विशेषतः नाशिकमध्ये ह्याचा खूप मोठा साजरा आम्ही सर्व बघतोय. आम्हाला इकडे आज संधी दिली आरतीसाठी, पूजा करण्यासाठी, त्याबद्दल तर मी धन्यवाद देतो. त्याच्यासोबत आम्ही प्रार्थना केली की आता येणारा जे सिंहस्थ कुंभमेळा आहे त्याच्यासाठी दोन वर्ष राहिलेले आहे, ते काही कोणतीही दुर्दैव घटना न होता एकदम चांगल्या प्रकारे ते पार पाडले जातील आणि त्याच्यासोबतच सर्व नाशिककर आहे त्यांना त्या सिंहस्थ कुंभमेळ्याची एक चांगली आठवण राहतील अशा प्रकारच्या एक स्वच्छ, सुरक्षित आणि सर्वांच्यासाठी संपन्न करणारा अशा प्रकारच्या, सर्वांना संपन्न करणारा अशा प्रकारच्या कुंभमेळा, सिंहस्थ कुंभमेळा साजरा केला जातील अशी आम्ही आशीर्वाद घेतला आणि माताकडे प्रार्थना केलेली.
किरण आहेर, सी चोवीस तास, नाशिक.